सध्याची सगळ्यात मोठी समस्या आहे म्हणजे कचरा, शहरातील कचरा. शहरामध्ये सकाळी कुठेही आपण बाहेर फिरलो दिवसभरामध्ये सगळीकडे कचराच कचरा दिसतोय. आणि नगरमधले जे ठेकेदार आहेत ते वादग्रस्त आहेत, मग तुम्ही त्यांच्यावर कारवाई करत नाही का?
महापालिकेचा जो कचऱ्याचा जो ठेका आहे तो म्हणजे प्रति टन म्हणजे वजनावर दिलेला आहे. एक जितकं वजन ठेकेदार शहरामधून कचऱ्याचा गोळा करतो त्याचं मोजमाप होतं त्या प्रमाणात त्याला पैसे दिले जातात. परंतु सध्या का त्या ठेकेदाराला टर्मिनेशनची नोटीस दिलेली आहे, नव्यानं निविदा देखील आपण काढलेली आहे. त्यामुळे थोडंफार त्यांच्या कामकाजामध्ये लिथार्जी आहे, त्यामुळे कचऱ्याचं जरा थोडंफार प्रमाणात दिसतोय, परंतु मोठ्या प्रमाणात त्यांना आपण दंड लावतो. महिन्याला जवळजवळ 5 ते 10 लाख रुपयाचा आपण दंड त्यांच्या बिलातून वसूल करतोय नॉन फंक्शनिंगसाठी. आणि त्यांच्यावरती कंटिन्युअसली सुपरवाईज करून ज्या ज्या ठिकाणाहून तक्रारी येतात किंवा ज्या ठिकाणी घंटागाडी जात नाही त्या ठिकाणी त्यांना ती घंटागाडी पाठवण्यासाठी महापालिकेमार्फत भाग पाडलं जातं.
शहरामध्ये अनेक ठिकाणी जसं की बंगाल चौक आहे, इथं बालिका आश्रम रोड आहे, बऱ्याच ठिकाणी कचरा दिसतोय शहरामध्ये जर आपण गेलो तर.
हो, बरोबर आहे. काही स्पॉट असे आहेत की गल्लीबोळातला आतला जो कचरा आहे तो महापालिकेचे कर्मचारी साफसफाई करून त्या ठिकाणी आणून तात्पुरता ठेवतात आणि तो मग उचलला जातो. ठेकेदारांनी जरी सकाळी जरी 9-9:30 वाजता तिथला कचरा काढला तर आमचे कर्मचारी जे आहेत महापालिकेचे जे आत काम करतात तर ते हातगाडीने कचरा गोळा करून त्या ठिकाणी आणतात आणि त्यानंतर मग तो गोळा झाल्यानंतर मग दुपारच्या वेळेत तो उचलला जातो. त्यामुळे आपल्याला बऱ्याच ठिकाणी असं दिसतं चित्र.
जसं की तुम्ही आता सांगितलं की दंड त्यांना ठोठवला जातो, तरी सुद्धा हे चित्र शहरामध्ये दिसते, मग ठेकेदार तुमचं ऐकत नाही का? का मग किंवा आयुक्त त्यांना पाठीशी घालतात?
नाही, पाठीशी घालण्याचा प्रश्न नाही. जे आपले जे लिगल प्रोसिजर आहे तर अजून ठेकेदाराची मुदत एक 6 महिने आहे, संपण्यासाठी अवधी आहे, तर ते आपण त्यांना बिफोर त्यांना टर्मिनेशन करतोय. आपण नव्याने निविदा सुद्धा प्रसिद्ध केलेली आहे, त्या वर्तमानपत्रात सुद्धा ती निविदा आलेली आहे. त्यामुळे एखाद्या महिन्याभरामध्ये नवीन कोणी ऑपरेटर आल्यानंतर या कामकाजामध्ये निश्चितपणे सुधारणा होईल.